महाराष्ट्राचे खजुराहो असे देवळाणेचे जे जोगेश्वर महादेव मंदिर आहे त्याला म्हटले जाते. बागलाण बागांचा आणि जागोजागी असलेल्या लानींचा म्हणजे पाण्याच्या चारी हा प्रदेश म्हणजे बागलाण. नाशिक जिल्ह्यातील खानदेशची पारंपरिक मूल्ये जपून ठेवणारा हा तालुका. देवळाणे हे गाव सटाण्यापासून सोळा किलोमीटर अंतरावर दोध्याड नदीच्या तीरावर निसर्गाच्या सानिध्यात गावतळ्याच्या किनाऱ्यावर प्राचीन जोगेश्वरी शिवमंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत आहे. खानदेशच्या या गावात बाराव्या शतकातले एक सुंदर मंदिर आहे. इसवी सन सातशे पंच्याऐंशी ते आठशे दहा या काळात देवळाणे येथे कामदेव जोगेश्वराचे मंदिर बांधले गेले.
माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिरात जेव्हा दाखवत असेल, दर्शन घडवून आणत असतो, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवत असतो की गर्भगृहात आपण प्रवेश करण्याच्या अगोदर त्या पायरीवरती एक राक्षसाचं मुख असतं, त्याला कीर्तिमुख असं म्हटलं जातं. या ठिकाणी दोन कीर्तिमुख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कीर्तिमुख म्हणजे काय, तर कीर्तिमुख म्हणजे जालंधर नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाने महादेवांची कठोर अशी तपश्चर्या केली आणि त्याची तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर त्याला प्रचंड अशी भूक लागली. इतकी भूक प्रचंड लागली होती की तो काही खाल्ला तरी त्याची भूक भूक राहत नव्हती. नंतर त्यांनी महादेवांना विचारलं की महादेव, माझी भूक अजूनपर्यंत काही राहत नाही, काय करू? तर महादेवांनी सांगितलं की तू तुझं शरीर पायापासून खायला सुरुवात कर. त्यानंतर त्यांनी पायापासून आपलं शरीर खायला सुरुवात केली आणि मुखापर्यंत आला तरी त्याची भूक भागली नाही. त्यानंतर पुन्हा एकदा महादेवांकडे गेला की महादेव, अजून माझी भूक भागली नाही तर मी काय करू? तर महादेवांनी सांगितलं की तू मंदिरांच्या गर्भगृहाच्या पायरीवरती जाऊन बस, येणाऱ्या जाणाऱ्यांची भाविकांची पापं तू खात राहा, तुला कधीच कमी पडणार नाही. म्हणून कीर्तिमुख हे नेहमी गर्भगृहाच्या पायरीवरती असतं. या ठिकाणी मात्र आपल्याला दोन कीर्तिमुख हे खाली नसून ओट्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन कीर्तिमुख आपण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे कीर्तिमुख आणि हे कीर्तिमुख.
सभामंडपातून गर्भगृहात जाताना चार पाच पायऱ्या उतरून जावे लागते. आत मधोमध उत्तराभिमुख पंचमुखी शिवलिंग आहे. हे गर्भगृह चौरसाकृती असून गाभाऱ्याच्या उत्तर दिशेच्या उपगाभाऱ्यात शिवशंकर भगवान पार्वती मातेला मांडीवर घेऊन बसलेले अतिशय सुंदर शिल्प आहे. पाठीमागे पूर्वाभिमुख मुख्य कोनाड्यात आदिशक्ती पार्वतीची चार भुजा असलेली मीटरभर उंचीची मूर्ती असून तिचे चारही हात कोपरापासून खंडित झालेले आहेत. छताच्या मध्यभागी उमरत्या कमरपुष्पाचे शिल्प आहे. मुख्य गाभाऱ्याच्या आत वरील टोकाच्या भागात शिवशंकर, पंचमुखी नाग, नागरदेवतेचे प्राचीन शिल्प आहेत. गर्भगृहातील शिवपिंडीवर पडणारे अभिषेकाचे जल बाहेर वाहून जाण्यासाठी या मार्गावर दोन उत्कृष्ट मकरशिल्पे साकारली आहेत. त्यांच्या मुखातून ते पाणी बाहेर पडते. अशी मोठ्या आकाराची व सफाईदार मकरशिल्पे क्वचितच आढळतात. त्या मकरांचा भेदक जबडा, अनुकुचीदार दंतपंक्ती व त्यातून बाहेर आलेली जीभ अतिशय सुंदर अशी बनवलेली आहे. शिवाय त्याच्या प्रत्येक अवयव, शरीराची चपळता त्याच्या अंग प्रत्यंगातून प्रकट होताना दिसते. अगदी जिवंत असे हे शिल्प आहे. गौरी शंकराचा आवडता खेळ म्हणून बहुधा सारीपाट कोरला असावा. सभामंडपाच्या मध्यभागी मोठ्या वर्तुळात कासवाचे शिल्प कोरलेले असून छताकडे मोठ्या संख्येने शिल्पाकृती कोरल्या आहेत. सभामंडपातील छतावर मध्यभागी कमरशिल्प आहे. सभामंडपाच्या छताकडे लक्ष जाताच विविध शिल्पाकृतींची तेथे झुंबड उडालेली दिसते. छत आपल्या पाठीवर तोडून धरणारे पुष्ट शरीराचे हसरे यक्ष प्रत्येक स्तंभाच्या शिरोभागी गटागटाने शिल्पित केले आहेत. त्यांना प्रत्येकाला चार हात दाखवलेले असून ते दोन हातांनी छताला आधार देत आहेत, तर उरलेल्या दोन हातांनी वाद्य वाजवत आहेत. त्यातील काही जण शंखनाद करत आहेत. कष्टकरीही त्या काळात वृत्तीने आनंदी होते, हेच त्या यक्षांच्या हसऱ्या चेहऱ्यावरून शिल्पकारांना सांगायचे असेल. यातील नागमिथुन शिल्पे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण म्हणता येतील. ही दोन्ही शिल्पे प्रथमदर्शनी श्री गणेश असल्याचा भास होतो. व्यवस्थित निरीक्षण केल्यावर दिसते की एका नागाला दोन नागिनींनी विळखा घातलेला आहे. मिथुन शिल्पातील सौंदर्य सौष्ठव उच्च प्रतीचे आहे.
गौरी शंकराचा आवडता खेळ म्हणून बहुधा या ठिकाणी हा सारीपाट कोरला असावा. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळील लहान गाभाऱ्याच्या तोरण भिंतीवर पंचमातृकांची शिल्पपट्टी कोरलेली आहे. या पंचमातृका राजहंस, ऐरावत, वृषभ, वराह, मनुष्य यावर बसलेल्या आहेत. खजुराहोच्या मैथुन शिल्पाप्रमाणेच इथे मैथुन शिल्पे आहेत. हेमाडपंथी बांधणीचे हे पूर्वाभिमुख मंदिर शंकराचे असून या मंदिराला जोगेश्वर कामदेव मंदिर म्हणून ओळखले जाते. दोडेश्वरहून येणारी दोड्याड नदी व ओढा या जलप्रवाहांच्या संगमावर हे देखणे शिल्पमंदिर साकारले आहे. तेराव्या शतकातील यादववंशीय राजा रामदेवराय यांचा वजीर हेमाद्री याने हेमाडपंथी मंदिरांची बांधकामे केली. त्याच मंदिरांपैकी देवळाणे येथील ब्रिटिश गॅझेटनुसार जोगेश्वरी शिवमंदिर बांधले. या मंदिराच्या परिसरात चांदीची नाणी ब्रिटिश काळात संशोधकांना सापडली. या नाण्यांच्या पुराव्यानुसार ही नाणी करचुरी घराण्यातील इसवी सन सहाशे पंचवीस ते इसवी सन सहाशे तीस या काळातील कृष्णराज राजाचे चांदीचे नाणे सापडलेले आहे. या शिल्पमंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मुखमंडप अशा स्वरूपाची आहे. चांदणीच्या आकाराच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर मंदिराची सुरेख उभारणी केली आहे. मुखमंडपापुढील मूळच्या विशानंदीचे शिर तुटलेले आहे. त्याच्या घाटदार शरीरावरील अलंकार व वस्त्रे सुंदरपणे कोरलेली आहेत, पण शिर जागेवर नसल्यामुळे निराशा होते. मुखमंडप नक्षीदार अशा चार शिल्पजडित स्तंभावर तोरलेला आहे. स्तंभाची एकावर एक अशा दोन स्तरात रचना असून दोहोंमध्ये शिल्पाशिल्पांची वेगळी जोड दिलेली आहे. या छोटेखानी मुखमंडपात बसण्यासाठी समोरासमोर दोन आडव्या शिळा बसवलेल्या आहेत.
छताकडील काही भागात युद्धाचे प्रसंग कोरलेले असून उंटावरून लढणारे योद्धे तसेच त्यांच्या मागेपुढे हत्ती व घोड्यावरून आवेशात लढणारे स्वारही तेथे दाखवले आहेत. काही ठिकाणी आवेशपूर्ण भावात कुस्ती खेळणाऱ्या मल्लांची जोडी आहे, तर कुठे नागबंध, पानेफुले व काही भौमितिक रचना आहेत. प्रत्येक कक्षाच्या टोकाला विविध प्रकारची कीर्तिमुखे साकारली आहेत. छताकडील काही शिल्पशिलात युद्धाचे प्रसंग मोठ्या कौशल्याने कोरलेले आहेत. छताच्या दक्षिणेकडील गरुडारूढ विष्णू व त्याभोवतीची सर्पाची गोलाकार जाळी विशेष लक्षवेधी आहे. अर्धस्तंभावरील हंस, मिथुन, मौक्तिकमाला व इतर कलाकुसरही बारकाईने पाहण्यासारखी आहे. वेरूळच्या लेणी कोरल्यानंतर सर्व शिल्पकार वनविहारासाठी या भागात आले होते आणि अगदी सहज वेळ घालवण्यासाठी एका रात्रीत त्यांनी हे मंदिर उभारले असा एक समज आहे. पितळखोरा येथील शृंगार चावडी, नागार्जुन या लेणींवर असलेल्या शिल्पकामात व या मंदिरात असलेल्या शिल्पातील साधर्म्यामुळे या समजाला बळकटी.
या ठिकाणी आपल्याला हा शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा शिलालेख आत्ता जगदेव महा महादेव मंदिराची आपली पूर्ण सफर झालेली आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये मी या मंदिराचा उल्लेख, या मंदिराचा इतिहास, या मंदिराचं महत्त्व हे सगळं मी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि याला महाराष्ट्रातील खजुराहो असं देखील म्हटलं जातं. तर हे खजुराहो हा जो शब्द आहे तो हे मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला त्याची प्रचिती येते. त्याचबरोबर मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेलंच आहे की कशा पद्धतीने आहे ते. तर आपण सुद्धा नाशिक भागात आल्यानंतर हे मंदिर अवश्य करा, कारण की अतिशय सुंदर कल्पकतेने नटलेलं असं हे मंदिर आहे. खूप सुंदर आहे. आपण जे हेमाडपंथी बांधकाम शैलीचे जे मंदिर म्हणतो, पण खरं हेमाडपंथी बांधकाम शैलीचं मंदिर जर तुम्हाला पाहायचं असेल तर या मंदिराला अवश्य भेट द्या. हेमाडपंथी बांधकामाचं कसं असतं ते पूर्ण तुम्हाला या मंदिर पाहिल्यानंतर लक्षात येईल. चला तर आता पुन्हा एका नवीन भटकंतीसाठी भेटूया. आजची मंदिराची सफर या ठिकाणी माझी पूर्ण झालेली आहे आणि नवीन व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर आले. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.